वीर व उजनी धरणातून सोडलेले पाणी पंढरपूरमध्ये पोहोचले असून पंढरपूरमध्ये पूरस्थिती निर्माण झाली आहे. पंढरपूरची जी भीमा नदी आहे, भीमा नदी ही दुथडी भरून वाहत आहे. आज सकाळी 8 वाजण्याच्या सुमारास पंढरपूर येथे भीमा नदीचा विसर्ग हा 1,21,129 क्युसेक्स इतका असून भीमा नदी ही इशारा पातळीच्या वर वाहत असून पंढरपूरमध्ये भीमा नदी पातळी ही 443.70 मीटर इतकी असून या पूरस्थितीमुळं पंढरपूरमधील असणाऱ्या व्यासनारायण झोपडपट्टीतील नागरिकांचे स्थलांतर सध्या सुरू असून त्यांची इतरत्र सोय केली आहे.
हे रेणुका सागर कांबळे. आमच्या घराजवळ पाणी यायला लागलेलं आहे. आता राहण्याची सोय तिकडे केलेली आहे. आम्ही पसारा बांधून तिथे जात आहे. रामबाग आहे समोर, दिलेल्या खोल्या आहेत आम्हाला, तिथे आम्ही चाललेलो आहे. ट्रॅक्टरची सोय वगैरे केलेली आहे सगळे, त्याच्यात आम्ही पसारा भरून जाणार आहे.
तुम्हाला सूचना कधी देण्यात आली की बाबा तुम्ही आता एक घर खाली करा म्हणून?
2 दिवस झाले दिलेले आहेत आम्हाला सूचना.
बरं, साधारण हे पाणी आल्यानंतर घराच्या कुठपर्यंत येतं पाणी?
तसं काय नाही, घरावर घराच्या वरती पण येते आणि अर्ध पण येऊ शकतं पाणी.
बरोबर. साधारण किती वर्षापासून तुमचा स्थलांतर प्रश्न आहे? पूर आला की तुम्हाला सगळं गबाळ उचलू लागतं, असं किती वर्ष होतं साधारण असं?
लहानपणापासून आमचं, म्हणजे जवळजवळ एक 10-20 वर्ष झालं चालू.
बरं, पूर आला म्हणलं की तुम्हाला हे
पसारा उचलावा लागतो, पाण्याची खूप आपदा होती आमच्या इथं, न्यायची आणायची.
मग तिथं तिथं काय केली जाते सोय तुमची आता जे तुम्हाला ठेवलं जाणार?
तिथं आता जेवण खाणं वगैरे देतात, तिथं राहायला सोय आहे आपली.
बरं.
पापरकर मेंबर येतात, सारखे सोय बघतात आमच्या इकडं तिकडं सारखं. लक्ष्मण भावा सिरसट हे येतात आमच्यावर लक्ष ठेवतात सारखं.
हां हां बरोबर. आता घरातलं काय काय गबाळ काढलं आहे?
आता आम्ही सगळे भांडे, कपाट वगैरे, भांडे, गॅस, सिगडी सगळं घेऊन चालू आहे तिकडं.
आणि पुन्हा पुराचं पाणी कमी झालं की
हां, पाणी कमी झाल्यानंतर धुवून वगैरे घेऊन मग आम्ही इथं पसारा बाकीचा घेऊन येतो. सूचना सांगतात अजून एवढ्या एवढ्या दिवस नेऊ नका तुम्ही, पाणी यायची शक्यता आहे, त्यावर आम्ही तिथंच थांबतो 8-10
तोपर्यंत. मग त्यावेळेस मुलांचं शिक्षण वगैरे
काय आता बंदच राहणार मुलाचं शिक्षण वगैरे.
शाळा वगैरे मुलांची काय व्यवसाय काय तुमचा?
काही नाही, शाळा नाही. व्यवसाय हॉटेलचा व्यवसाय आता बंद राहणार, हॉटेलचा व्यवसाय.
मग पूर आला म्हणलं की घरात सगळं
हो, घरात आता अडचण सगळे तिकडेच गुंतल्यानंतर हॉटेल कोण उघडायचं?
नागनाथ सिरसट. आपल्या अंबाबाई झोपडपट्टीत पाणी आल्यामुळे म्हणलं प्रसाद हे सगळ्यांनी वर नेलेला आहे. तसंच विक्रमभाई शिरसट यांनी कॉटेजजवळ रुमा दिलेले आहेत. त्यांनी 4 दिवस 8 दिवस काय पाणी असतो सुविधा भरपूर केलेली आहेत. त्याची बी कुठली गोष्टीची अडचण नाही आहे. पण पसारा जे आहे हे सगळ्यांनी कृपया वर नेऊन ठेवावा पाणी आल्यामुळे.
बरोबर. तुम्हाला सूचना वगैरे कधी देण्यात आली नगरपालिकेकडून की बाबा ते पाणी येणार आहे तुम्ही आता?
4 दिवस झाला आधी.
बरं.
हां.
आणि कधीपासून पसारा आवरताय मग हे?
कालच्यापासून.
मग पूर्ण सगळं साहित्य घरातलं हे पूर आला तर घरात कुठं पण पाणी शिरतं का पूर्ण घर बुडतं काय?
हां हां, पूर्ण. पूर्ण घर बुडतं.
बरं, मग तिथं काय काय सोय केली जाते तुमची?
तिथं जेवण, नाश्ता, चहा, पाणी सगळी सुविधा आहे.
बरं बरं. व्यवसाय काय तुमचा आता?
व्यवसाय ड्रायव्हर.
बरं, मग आता ह्या ज्यावेळेस तुमचं स्थलांतर होतं त्या स्थलांतरामध्ये सगळं व्यवसायावर कसा परिणाम होतो काय?
व्यवसायावर परिणाम होणारच की हो.
बरं.
ही आता पळापळी ही सगळं करतच बसा लागणार ना, धंदा बुडवूनच सगळं करावं लागतंय. आणि विशेष म्हणजे तिथं जाऊन बसा लागतंय.
तिथं पुन्हा हलता येत
हा, हलता येणार नाही ना.
साधारण ही परिस्थिती पूर आली की सातत्यानं होते.
हा, सातत्यानं.
सरकारकडं किंवा कोणा शासनाने मागणी केली आम्हाला चांगली घरं चांगल्या ठिकाणी द्या वगैरे काय अनेक
चालू आहे त्यांची मागणी ही चालू आहे. प्रत्येक बारीला वारंवार सांगतात ती, देतो म्हणतात, पण आणखीन काही कुणाला सुविधा मिळेल नाही त्याच्या.
पण पूर आलाय गबाळ तेवढं उचलायला सांगते ती.
उचला सांगते ती.
गबाळ उचलायचं ते सोय
नगरपालिका येते, डिपार्टमेंट येते, सगळेच येते त्यावेळेस.